श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला vatsavitri या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छा फक्त चोवीस तासामध्ये पूर्ण होणार आहे. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल.
पौर्णिमा तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म समुद्रमंथनातून झाला होता, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. गायची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. एवढं महत्त्व आहे गोमातेचं आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. सगळ्यात पहिली वस्तू जी मी तुम्हाला सांगणार, जर तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झालेला असेल, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, घरामध्ये पैशाला पैसा हा लागत नसेल, ज्यामुळे घरामध्ये कर्ज वाढलं असेल, घरामध्ये दारिद्र्य आलं असेल, तर हा उपाय नक्की करा तुम्ही. तुम्हाला काय करायचं, एक वाटीभर मसूरची डाळ घ्यायची आणि त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि त्याला एकत्रित करायचं आहे आणि तुम्हाला जायचं आहे गाईजवळ. जर गाय तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरू शक घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात किंवा वाटेमध्ये कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ जाताना तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला एक आरतीचं ताट घेऊन जायचं आहे आणि ही वाटीभर मसूरची डाळ घेऊन जायची आहे. सगळ्यात पहिला जे आहे गाईच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईचं औक्षण करून घ्यायचं आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या हातामधनं जी आहे ही मसूरची जी डाळ आहे ज्याच्यामध्ये आपण तूप टाकलेलं आहे ती गाईला खायला द्यायची आहे. आपल्या हातामधनं गाईला खायला दिल्यामुळे जर गाईचा जीव आपल्या हाताला लागतं तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. मसूरची डाळ खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा गाईला प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून गोमातेला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. दुसरी वस्तू जी तुम्हाला मी सांगणार आहे ती तुम्हाला इच्छापूर्ती करता गोमातेला खायला द्यायची. जर बऱ्याच वेळापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल की माझं घर असावं, माझी गाडी असावी किंवा मनासारखी नोकरी प्राप्ती करता, तर तुम्हाला काय करायचं आहे, जे पांढरे तीळ असतात त्या तिळामध्ये आपल्याला थोडंसं तूप, थोडंसं गूळ टाकून त्याचे लाडू हे तयार करायचे आहेत आणि हे लाडू जे आपल्याला गाईला खायला द्यायचे आहेत. आणि अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये खूप पैसा आहे पण सुखच नाही आहे, समृद्धीच नाही आहे, आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, कटकटी होत असतील, तर तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये सगळ्यात पहिली जी पोळी आपण तयार करतो ती आपल्याला गोमातेकरता तयार करायची. त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप, त्याचबरोबर थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि अशी ही पोळी आपल्याला गाईला खायला द्यायची. ही पोळी गाईला खायला दिल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. तर ह्या तीन वस्तू आहेत, ह्या तिन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू गाईला खायला देऊ शकतात किंवा तुम्ही तिन्हीही वस्तू जर गाईला खायला दिल्या तरीही चालणार आहे. गाईला खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला पाणी हे प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर गाईच्या पायाखालची माती आपल्याला उचलायची आणि त्या मातीने आपल्याला आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. त्याचबरोबर ही माती आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरच्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर आपल्याला ह्याने टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्क मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा आहे. ही गोसेवा जर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही केली तर त्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये असणारा प्रखरात प्रखर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्नही दूर होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.